नमस्कार, मी वैशाली, वैशाली मधुर भोज रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर हे लाडू खायला खूप छान आणि हेल्दी आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू खायला खूप पौष्टिक आहेत. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी हे हेल्दी आहेत. नुसतेच आपल्याला गुळ शेंगदाणे असे खावासे वाटत नाही, त्यामुळे मी तुम्हाला हे लाडूची रेसिपी यामध्ये करून दाखवणार आहे. तर लाडू बनवत असताना किती आपल्याला प्रमाण घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे किती घ्यायचे किंवा गूळ किती घ्यायचा किंवा वाटीचं प्रमाण देखील यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर वैशाली मधुर भोज रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर इथे मी हे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर वाटीचं प्रमाण घ्यायचं म्हटलं की इथे एक वाटी हे शेंगदाणे घेतले. तर शेंगदाणे निवडत असताना असे बारीक शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे गावरान शेंगदाणे घ्यायचे. तर हे खायला खूप छान असे पौष्टिक असतात आणि याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्तीचं असते, त्यामुळे हे शेंगदाणे घेणं खूप गरजेचं आहे. आता हे शेंगदाणे लगेच आपण भाजून घेऊयात. आता या कढईमध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात. तर कढई आपल्याला शक्यतो जाडबुडाचीच घ्यायची आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला यामध्ये चांगले खरपूस रंगावर छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला कमी गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे तुम्ही जेवढे मंद आचेवर छान भाजून घेसाल तेवढे छान असे दाणेदार आणि खुसखुशीत होतात. हाय फ्लेमवर जर ठेवताल तर हे शेंगदाणे खूप असे करपले जातात आणि लाडू खाताना ते अजिबात चांगले लागत नाही. तर 5 मिनिटांनंतर पाहू शकता याला हलकेसे असे डाग यायला लागलेले आहेत. अजून याला 5 मिनिटं आपण छान भाजून घेऊयात. तर शेंगदाणे भाजत असताना सतत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली बुडाला आपले हे शेंगदाणे करपू शकतात. तर या ठिकाणी बघा मस्त आपले इथे शेंगदाणे खरपूस रंगावर भाजलेले आहेत. तर हे भाजायला मला 10 मिनिटं लागलेले आहेत. आता इथे गॅस बंद करून घेऊया आपण आणि हे शेंगदाणे मी एका प्लेटीमध्ये काढून दाखवते.
तर इथे मी हे शेंगदाणे या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. मस्त असे खरपूस रंगावर भाजून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे थोडेसे गरमच पाहिजेत आपल्याला, तर खूप थंडे करून घ्यायचे नाही. जर तुम्हाला या शेंगदाण्यावरची साल काढून घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण मी अजिबात यामधली साल काढून घेणार नाही, कारण की हे पौष्टिक असतात. आता हे आपण शेंगदाणे मिक्सरला दळून घेऊयात. तर इथे मी हे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण घ्यायचं तर हे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढे शेंगदाणे आपण घेतले तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जसं की तुम्ही 1 वाटी शेंगदाणे घेतले तर 1 वाटीच गूळ घ्यायचा, अर्धा किलो शेंगदाणे घेतले तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. तर इथे एक गुळाची ढेप होती, ती मी अशी चाकूने घेतली, त्याला असं बारीक कापून घेतलेलं आहे. आता याला देखील आपण शेंगदाण्याबरोबर वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. भांडं घेताना थोडं मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये छान ते दळलं जातं. आता यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे दळताना थोडंसं कोमटच आपल्याला हे शेंगदाणे पाहिजे आहेत, खूप जास्तीचे गरम करू नका. आता इथे थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत आणि यावर थोडासा गूळ टाकून घेऊया आपण. असं केलं की शेंगदाणे आणि गूळ व्यवस्थित वाटलं जातं. आणि यावर झाकण लावून आपल्याला हे शेंगदाणे आणि गूळ चांगलं असं बारीक वाटून घेऊया. मिक्सरला वाटत असताना हे बंद चालू करून वाटायचं, म्हणजे हे छान दळलं जातं. तर या ठिकाणी बघा आपले शेंगदाणे आणि गूळ चांगलं असं दाणेदार मस्त असे वाटून झालेले आहेत. आता याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये या ताटामध्ये मी हे काढून घेते. तर बघा मस्त असं दळलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण राहिलेला गूळ आणि शेंगदाणे ते देखील असं चांगलं वाटून घेऊयात. आता इथे हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे, हे देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर टाकत असताना थोडं थोडंच करून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे, एकदमच सगळं टाकून हे दळून घ्यायचं नाही, नाहीतर मिक्सरला तो दळला जात नाही. आता यामध्ये हे सगळं टाकून घेऊया. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही खूपच असं बारीक दळून घेसाल तर अजिबात चांगलं लागत नाही आणि हे टाळायला चिटकू शकतात आपले हे लाडू. तर अगदी असं कोरडं झालेलं नाही, मस्त असं ओलसर आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर यामध्ये तूप किंवा दूध घालू शकता, पण शक्यतो घालायची गरज नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, त्याचे आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा या अशा प्रकारे आपल्याला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असं ओलसरपणा आलेला आहे आणि लाडू देखील खूप छान असे ओळत आहेत. जर लहान मुलांना भूक वगैरे लागली असेल तर ह्या मधल्या वेळेला तुम्ही हे लाडू देऊ शकता, खूप छान असे पौष्टिक आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हे लाडू आवर्जून घरी नक्की ट्राय करू शकता. गूळ पण चांगलं खाण्यासाठी आहे आणि शेंगदाणे तितकेच चांगले आहेत. आणि हे दोन्ही हाताच्या सहाय्याने याला असं गोल करून घेऊया. तर या ठिकाणी बघा मस्त आपला इथं हा गुळ शेंगदाण्याचा लाडू बनवून तयार आहे. अगदी मस्त झालेला आहे आणि याची चमक तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असा झालेला आहे. तर या ठिकाणी बघा इथे मी सगळे असे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर इथे अर्धा किलो प्रमाणामध्ये हे 20 लाडू इथं तयार झालेले आहेत. तर हे लाडू तुम्ही उपासाला देखील खाऊ शकता. तर इथे तुम्हाला हा लाडू तोडून दाखवते.
तर बघा मस्त असे दाणेदार आणि खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे गुळ शेंगदाण्याचे लाडू घरी नक्की ट्राय करा. तर लहानापासून ते मोठेपर्यंत सगळे नक्की आवडीने खातील.
तर कशी वाटली तुम्हाला ही लाडूची रेसिपी तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशी एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.